काय? कोण पाहिजे?
काय हे? कुठं कोण?
कोण पाहिजे? हा, मग रोज पाहत राहते मी तुम्हाला.
कोण नाही. काय रोज?
काय पाहत राहत तुम्ही तिकडं? हा,
मग तो रोज काय करता? डोळ्याने पाहते का माऱ्या का काही?
बघ इथं काही अलग दिसतं का तुम्हाला?
नाही नाही, काही झालं, फक्त पाहत राहते मग काय.
आणि मग अहो पण हे तुमचं रोजचाच ठेपा झाला ना.
रोजचा?
मग
आणि तो का रोज पाहिलं?
रोज सकाळी मी कपडे वाळू घालते तेव्हा तुम्ही इथं उभं राहते. काय राहत तुमच्या इथं?
राहतो उभं मग आता काय.
म्हणजे
आणि तुला कोणी सांगितलं मी तो का पाहिलं?
मी माझ्या डोळ्यानं पाहिलं.
मग तू काय पाहते माग?
काय आलं पाहते म्हणजे?
मग
हा, मग तुम्ही माझ्याकडे पाहणार आणि मी काहीच नाही म्हणायचं का तुम्हाला?
काय काय म्हणायचं मग? माझ्या डोळ्याने मी पाहतोय ना.
शोभा येतं का तुमच्या वयामानाला?
सोबत आहे का म्हणजे?
हे वय आहे का तुमचं?
माझ्या डोळ्याने पाहतोय मी.
अहो तुमच्या डोळ्यानेच पाहते, मला नका पाहू, तिकडे जा ना मग कुठं.
तिकडे कुठे जाऊ?
मग
मला इकडेच पाहायचंय.
इथं काय पाहतो?
या काय
डोळे फोडू का?
म्हणजे?
मग
ए, माझ्या डोळ्याने पाहतोय, माझ्या डोळे पडल्यावर महागात पडेल तुला.
काय मागत पडत?
मग तुला काय त्रास दिला काय म्या?
तुम्ही काय लायसन काढलं काय? हो आता रस काय कमी आहे का?
मग काचा काय त्रास नाही?
हा, तुम्ही असं पाहता बांग्यावानी.
तू अशी बोललो नाही चाललं. हा
आपण असं पाहू नका ना, कोणी जर पाहिलं तर काय म्हणन?
काय म्हणा, कोण काय म्हणणार आहे?
हे माणूस कोण येतो म्हणा सारखा इथं.
हा सारखं इथं येतं, या जायचा रस्ता आहे भावाला.
तुमचा रस्ता आहे आणि आमचं घर कुठे?
मग तुमचं घर आहे तिकडं, मग हा रस्ता नाही का आम्हाला जायचा?
आणि मग आपण हे आमचा रस्ता आहे ना, इकडून नाही तिकडे सरळ जा ना तुम्ही असं.
अहो मग आता या सरळ रस्त्याने झाले मी, मग त्याची वाट पाहतोय महादेची.
मी इथं काय थांबले? कोणाची? मग त्या कोपऱ्यावर उभा राहायचं ना तिथं.
हा तिकडे एवढं उन्हात कुठे जाते?
मग
तिकडून लोक पाहत राहते.
आणि इथं इथं बाई पाहायला भेटत नाही का?
मग अहो तिकडल्या बाय असंच म्हणते मला, भाऊ काय उभा राहिला.
तुमची नजर तशी ना.
हा बघ नजरेला काय झालं.
मग इकडे तिकडे पाहायचं, इकडे काय असं घराकडं?
आता पाहतो तुम्ही काय करताय ते. बघ काय नाही कपडे होते, कपडे आहे ना, पण ते तुम्ही कसे वाळत घालता ते पाहत होतो, काय काय धुतलंय काय काय नाही असं.
बा तुमच्याकडे कपडे नाही का? मग अहो थोडीफार लाज वाटू द्या जरा.
म्हणजे
हा, आपण काय काय करू राहिलो काय नाही,
ए बाई जरा व्यवस्थित बरं जाय, लाज लाज लूज नको काढू जरा.
काय व्यवस्थित? मग
हा
शोभा येतं का तुम्हाला? खरं सांगा बरं.
काय झालं शोभायला?
आम्ही जर आज तुमच्या घरा पुढे आलो, मानावर आला आणि ते आज जर तुमच्या बायकोकडे पाहत राहिलं तुम्हाला काय वाटेल?
कसं काय येईल तोनावर? तोनावर सोयीचं आहे का?
म्हणजे
10 रुपये तडत त्याला उभं तरी राहत का?
तुम्ही एवढं स्विच आहे का?
ए मी पेतच नाही तर.
हा हा बस झालं.
हा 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 निघू काय करते, येतो जोडीचा थांब ना.
निघायचंय का तुम्हाला? निघायचंय का इथून? कोण येतोय?
तो मा द्या
कोणता महादेव आहे? त्याला येऊ द्या, पाहते ना मी. त्यानं सांगितलं तुम्हाला इथं उभं राह म्हणून.
ये हा तो म्हणे इकडे थांब ना मी येतो.
रोज सांगतो का तो?
मग रोज नाही माझ्याच नाही राहत रोज, एक दिवस तुक्या राहतो, एक दिवस सख्या राहतो.
मग
एक दिवस पांढ्या राहतो.
बरोबर, मग सारे तुमच्या सारखेच ते.
हम्म.
हा.
हम्म.
मग त्यांच्या घराजवळ जाऊन उभा राहा.
हा, त्यांच्या घरी ते गावात राहते.
अहो, तुम्ही म्हणले ना तुक्याच्या घराजवळ.
मग तू काय कुठं राहतो तुला माहिती आहे का?
कुठं?
गावामध्ये.
मग एवढं लांब सोडून तुम्ही इथं आले का?
आणि मग आम्हाला कळायला म्हणून आलो.
हा. काय कळालं तुम्हाला?
इकडं ये बॉस.
मग इकडे जायचं का तुम्हाला?
हा.
मग जा ना असं इथून जा ना.
नाही हो, एकटं कसं काय जाणार तिकडे?
खाऊ द्या ना मागायला नवीन काहीतरी.
नाही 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 नाही, नको भाऊ.
बरं, मी धुनत होते तेव्हाच वाघ येतो तुमचा.
आता नेमकं तुमचा आणि माझा सामना होतो बाई. आता तुम्ही काय करते आम्हाला माहीत राहते का? पण येऊन आलो का, पाहिलं का तिकडे खालती आणि तुमच्याकडे नजर मारली का तुम्ही धुणं वाळत घालत राहते. आता काय करायला?
अहो, मी रोज पाहते, तुम्ही असे सारखे टाकामाका पाहत राहते, काय दिसतं मला तेच कळत नाही.
कुठं काय दिसतंय आता? काय दिसतंय सांग. तुम्ही धुणं वाळत घालते आणि काय दिसणार मला सांगा बरं. मी रस्त्यावर उभा आहे.
रस्ता नाही हो.
मग रस्ता म्हणजे काय?
आमच्या दारापुढं अंगण आहे.
अहो तुमची शिस्त कुठे तिकडे पा. हा रस्ता दिसतो का सरळ तुम्हाला? रात तुला कळालंच आहे ना, मी रोज येतोय.
हा मग.
मग तुला चांगलं माहिती आहे ना.
हा मग काय करू?
काल जग जाहीर करू राहिली.
म्हणजे
ऐका ना जरी तुम्ही घ्यायचं समजून हं.
काय समजून घ्यायचं तुमचं?
आता तुम्ही काय म्हणा, रोजाच्या म्हणून उभे राहते.
हा.
मग तुम्हाला कळायला पाहिजे ना या माणसाला काय.
काय?
हं?
मला कळू राहिलं म्हणून मी इथं आले तुमच्याकडे भांडायला.
हा, मग एवढं डायरेक्ट नाही यायचं. मग आला असतो घरी, बोलला असतो, बसला असतो.
आमच्या घरी?
आणि मग मग माझा जोडीदार नाही घरी आज.
काय आला?
कुठे गेला
कोणता जोडीदार?
तो नवरा?
मग त्या संग काय काम तुमचं?
होतं काम मावाला.
काम काय होतं?
आता तुला सांगू काय उपयोग आहे?
मला सांगा ना मग.
मग तुला जाऊन सांगू का?
हा.
त्याला नाही यायला न्यायचं होतं मला ना रात्रीच्या कार्यक्रमाला.
रात्रीचा?
कार्यक्रम आहे.
कायचा?
होता असाच एक.
तरी पण थोडा.
मी धरलं होता ना कार्यक्रम.
काय कोणचा कार्यक्रम?
अहो ते नाही का जागर गोंधळाचा.
मग नीट सांगा ना त्याला, काय एवढंच हे करावं लागतं का?
आणि मग तुम्हाला काय कळत नाही काय? काय लहान पोर आहे तुम्ही बारीक.
मग असं सांगायचं का आम्हाला जागरण गोंधळ जायचं म्हणून आलो.
आणि मग म्हणून मी पाहायला आलो, तुम्ही काय म्हणता?
मग रोज थोडं जागरण राहतं.
अहो लय गर्दी लय दाटते ती आता.
मग रोज आहे का?
हा रोज रोज रातचं करायचं जागरण गोंधळ.
काय? मला एक सांगा, तुम्ही रोज रोज का बरं इथं उभं राहते?
हा. ए बाई, तुझ्या नवऱ्याची वाट पाहतोय. मला डायरेक्ट तुला विचारता येत नाही. मी इकडून म्हटलं का तर तिकडे काही वा करते तू, त्याच्यामुळे मी फक्त इकडे येऊन उभं राहतोय.
मी ना तुमच्यासारखा माणूस अख्ख्या जगात नाही पाहिला.
हां हा, अगं तसं गोड गोड बोलायचं माणूस. या थोडंसं गलासभर पाणी घ्या.
काय आला?
हा
आम्ही नाही देत कोणाला पाणी बिणी.
मग तो नवरा जोडीदार असून मग त्याला आम्ही करायला न्यायचं जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाला.
जोडीदार बाहेर, घरी नाही. काय करायला नाही? मग तिकडे जा ना पाणी प्यायला, इकडे काय आले?
बाई तुम्ही चुकीचं बोलता बरं खरंच.
आम्ही चुकीचे जे आहे, तुम्ही लय सरळ आहेत, जा बरं तुम्ही.
मग जाऊ का मग?
हा चल निघा, थांबू नका. आणि परत इकडे दिसले बाई बरं का.
परत
आता कमी कपडे वाळू घालायला लागले आणि तुम्ही दिसले टांगडेच तोडून तुमचे.
म्हणजे
हा जाऊ राहिले का? अहो, जा ना. काय माणूस हा, काढून दिल्याशी निघतच नाही.
उद्या येईल परत.
का आला? हाय, का आला तू उद्या? उद्या जर आला ना निर्म्या साबणीत घालून धुते तुला. ये तू.